साठी शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. देश काय भक्तीच्या त्या वाटा म्हणजे दावाव्या सुबटा. हा नंबर 3, नंबर 4 बरोबर बरोबर होते त्याला. ताकद लावा.
संभाजीनगरच्या तरुणांना आव्हान आहे, एक वेळेस मुकुंदवाडीत येऊन बघा किती तरुण उत्साहात कीर्तनात सहभागी होते, किती तरुण कीर्तनामुळे व्यसनापासून मुक्त झालेले. कालच्या महाराजांमुळे बरेचसे तरुण उभा राहून त्यांनी शपथ घेतलेली आहे की याच्यानंतर आम्ही व्यसन करणार नाही.
ते श्राद्ध गुरुवार असल्यामुळे इथे काहीच नाही कमी पडलं. आणि आता हे 40 वर्ष आहे, म्हणजे सर्वात जास्त उपकार आम्हाला या मुकुंदवाडीचे का 40 वर्षापासून हा सप्ताह चालू ठेवलेला आणि पुण्यतिथी साजरी केलेली आहे. त्यामुळे ते मुकुंदवाडीच्या मंडळीचे मी खूप धन्यवाद मानतो.
गावात आला पहिल्या सप्ताहापासून मी आहेच. पहिलं छोट्या स्वरूपामध्ये होता. हा, आता जे भव्य दिव्य झाले गावकऱ्याच्या सहकार्यामुळं, जसं जसं वर्गणी हे जे वाढत गेली, मग मला लोक.
आज आपण मुकुंदवाडी येथे आलेलो आहे.
कोण आहे? धरणी माता.
मुकुंदवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
म्हणून मायकडे पाहत होती एक.
ढोक महाराजांचं kirtan चालू आहे.
दुसरं चरणाकडे पाहत होती.
आपण बघतोय पब्लिक किती आहे, खतरनाक अशी ही जनता या कीर्तनाचा लाभ घेताना सर्व महिला मंडळ असतील, तरुण असतील, म्हातारे असतील, सर्वच गावकरी आपल्याला एकदम पूर्णपणे ढोक महाराजांच्या कीर्तनात दंग असलेले बघायला मिळते.
का मोठी माणसं आपलं आचरण कुठं चुकलं हे चरणाकडे पाहून चिंतन करता, जरा लक्षात घ्या. चरण आणि आचरण हे शब्द जवळजवळचे आहेत. बड़ी सिटी है ना, कहीं के प्रोग्राम करते हैं, ध्यान नहीं देना.
खूप गर्दी आहे. काय आहे हा kirtan सोहळा, कशा पद्धतीने चालू आहे बघूया.
अरे भजन के प्रोग्राम तू आने के बाद सुरू है, लंका में भजन नहीं. ये तेरे पुत्र हनुमान का प्रताप है. मला तर चिंता निर्माण झाली होती आई साहेब, का एवढ्या ज्वाला उठल्या होत्या, एवढ्या ज्वाला उठल्या होत्या, मला वाटलं होतं सीतामाईला चटका बसेल का अग्नीचा. सीतामाईचे डोळे भरून आले. एक विचारू का रे मारुती, काय ज्याच्या शेपटाला आग होती, माझ्या मालकानं त्याचं शेपूट नाही जळू दिलं बाबा, तर त्याच्या अर्धांगिनीला चटका बसू देईल का रे? मग हनुमानाच्या डोळ्याला म्हणा लागला, मा 9:45 बज रहे, चलता हूं, ये चूड़ामणि प्रभु को दिखाना और धनुष बाण की याद दिलवाना. जन्मभर एवढंच काम. सीतामाईचा संदेश श्रीरामाकडे, रामाचा संदेश सीतेकडे, रामाचा संदेश भरताकडे, भरताचा संदेश रामाकडे. केवळ संदेश वाहनाचं काम केलंय म्हणून शब्द आहे रामदूता. पदवी सत्ययुगात नळ राजाला, त्रेतायुगात जनक राजाला, द्वापार युगात धर्मराजाला, कलियुगात अहिल्या देवीला. लक्षात.
पण न्याय आता मिळाला त्या माऊलीला, नाव झालं अहिल्यानगर, है ना. चार गोष्टी कशा झाल्या उच्च साहेब? राज्यमाता, ते जर्सी नाही आपले, हा, कारण ते अरे पूर्वीच्या गायी ते जुने माणसं पहिले कळपानं चरायचे रे संतोष, कळपानं गायी चरायच्या, हजार गायी चरत असू द्या, वासरू सोडात पळत जातात, कान टवकारतात, शेपटाचा गोटा वर करतात, 999 डावलून आईच्या काशेला. एवढी अक्कल आहे गाईच्या वासराला. म्हणून पूर्वीचे माणसं खिल्लाऱ्या गाईचं दूध प्यायचे, हॉर्न वाजल्याबरोबर रोडच्या खाली उतरायचे. आपण काही बोललो का? आता हॉर्न वाजवा संतोषराव, दोन पावलं गाडी पुढे येतं, समजाव याचा तिळभर दोष नाही, जर्सीच्या दुधाचा परिणाम. राज्यमाता देशी गाय, अभिजात दर्जा मिळाला मराठीला. आणि एक लोहगाव विमानतळ, वारकऱ्याला आनंद होईल सांगतो, संत तुकाराम महाराज विमानतळ. चार गोष्टी सगळं चाललंय. मग वाक्य कसं करणार? हे साजणी लोचनी रूप पाहता सुख झाले, याला अन्वयार्थ म्हणतात व्याकरणात. झालं वाक्य तयार? पटकन बघ. हे साजणी लोचनी रूप पाहता सुख झाले. साजणी म्हणाली कोणाचं रूप पाहिल्यावर सुख झालं? मग खालची लाईन वाचा, तो हा विठ्ठल बरवा. एवढी गरज आहे, टिपणं पाठ करायची गरज नाही, व्याकरण पाहिजे. विठ्ठल भोगा ठाक्यात चालू आहे आता, सुमित्री जाते. ही दुसरी लाईन डोळ्यापुढे आणा, सुशिक्षितांच्या लक्षात आलं असेल. हे सुभटा भक्तीच्या वाटा काय त्या मज दावाव्या. आता भक्तीच्या वाटा एक एक वाट एक एक त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. अशा 9 वाटा आहेत बरं का, 9 वाटा आहेत. काही काही शब्द असे आहेत त्याला तेच वेल्डिंग करावं लागतं अजूनही. अजूनही किती बारा मारू कोणाला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, महात्मा मोहनदास करमचंद गांधी, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सरळ आहे. एका तालात भाषणाच्या नाही टाळ्या ठोकायच्या, भजनाच्या. एक थांबा थांबा, तुम्ही थांबा म्हटलं मी तुम्हाला. हा एक, हा एक टाळी वाजवा ना, एक शाबास, एक जरा ताकद लावा, एक हा.
एवढ्यासाठी शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता. देश काय भक्तीच्या त्या वाटा म्हणजे दावाव्या सुबटा. हा, नंबर 3, नंबर 4, बरोबर बरोबर होते त्याला. ए दोन चरण झाले आपले. आता abhang सर्वांच्याच पाठातला असल्यामुळे सोपं चाललंय सर्वांना आता. हा, असं पण ना, तर दोन झाले. गोवा तिसऱ्यावर कसा येतो हे बरोबर वाट बघून आहे. तिथे धर्मरूपी रथाचं वर्णन आलेलं आहे. मजा पहा, ते रामायणातलं सांगतो मी. रावण युद्धाला आला, बरं का कुचे साहेब, रथात बसून आला आणि रावणाला पाहिलं बिभीषणाचा चेहरा उतरला.
आज आपण मुकुंदवाडी गावात आलेलो आहे. आज आपण बघतोय की ढोक महाराजांचं उत्तम असं kirtan झालेलं आहे. प्रतिसाद आपण बघतोय, अविस्मरणीय असा प्रतिसाद गावकऱ्यांचा होता. तर हे गावात नेमकं किती वर्षापासून नियोजन आहे, कशा पद्धतीचं आहे, गावकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल माऊली की कसं किती वर्ष झाले?
हा मुकुंदवाडी गावातला हा 40 वर्षापासून बंडू महाराज यांच्या पुण्यतिथी सप्ताह चालू झालेला आहे. हा सप्ताह पूर्ण गावकरी एकत्रित येऊन 40 वर्षापासून हा सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडते. यामध्ये सर्वात मोठमोठे महाराज, सर्व कीर्तनकार येतात आणि ही 40 वर्षांची परंपरा आहे. सगळे या गाव याच्यामध्ये सगळे गाव एकत्रित राहते, सगळे जण सगळे एक कुटुंब म्हणून सप्त्यामध्ये सगळे सहभाग घेतात.
नियोजन कशा पद्धतीचं असतं?
नियोजनाचं म्हणजे सार्वजनिकच सर्व गाव मिळूनच नियोजन करते आणि महाराज ठरले जाते बाबा, कोणता महाराज kirtan आज कोणतं, आजचे 7 दिवस प्रत्येक दिवस अलग अलग महाराज महाराष्ट्र म्हणजे प्रसिद्ध कीर्तनकाराचा आम्ही आणतो. आम्ही म्हणजे सर्वच गावकरी मिळून जे की 40 वर्षापासून सप्ताह चालू आहे. बंडोजी महाराज साळुंके यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह चालू झालेला आहे 40 वर्षापूर्वी, तो पण आजपर्यंत हा सप्ताह चालू आहे.
सर्व प्रसिद्ध महाराजांचा आपण काल बघितलं, कालपासून सर्व प्रसिद्ध महाराज येत आहेत. तर त्यांचं कशा पद्धतीचं नियोजन असतं, म्हणजे त्यांची व्यवस्था वगैरे?
व्यवस्था म्हणजे म्हणजे जेवणाची व्यवस्था अशी एका एखाद्याच्या घरी ठरली जाते. आज संतोषच्या घरी, उद्या याच्या घरी, असं असं पहिलंच आम्ही ठरवतो का आजचे महाराज आपल्या घरी जेवण करणार. त्याच्यानंतर त्यांचं जे मानधन असतं ते असं सर्व कमिटी म्हणजे गावकरी मिळून जे वर्गणीत जमा होते त्या त्या वर्गणीतून त्यांना मानधन दिलं जातं.
सार्वजनिक पद्धतीने होते. कसा अनुभव आहे तुमचा?
लय चांगला अनुभव आहे. आज ढोक महाराजाचे kirtan ऐकून आणि इतकी प्रसन्न वाटलं मला की पूर्ण मुकुंदवाडी गावाकडून आणि इतकी आनंद वाटलं मला की आज संतोष भाऊ शिंदेच्या घरी त्यांचे जेवण होतो आणि व्यवस्थित सगळे व्यवस्थित पार पडला आणि त्याच्यामध्ये सहभाग आणि आपला जगताप साहेब किंवा आपला ठुबे साहेब हे सगळे जणांनी मिळून आणि आज kirtan ऐकून लय प्रसन्न झाला आम्ही. सनातन धर्माचे म्हणजे इतकी चांगलं वाटलं मला की आता त्याचे आम्ही काही कौतुक, इतकी कौतुक झालं की आम्ही प्रसन्न झालो ऐकून.
निश्चितच. माऊली, तरुणांचा सहभाग वाढतोय का? ठीक आहे ना?
भरपूर भरपूर भरपूर.
तरुण येत आहेत, महिलांची संख्या जास्त वाटते?
भरपूर भरपूर येतात. दोन्ही पण आहे.
दोन्ही पण.
हो.
kirtan होणार आहे, कदम महाराज यांचं kirtan राहणार आहे. त्या दिवशी एक 3-4 क्विंटलचा भंडारा होणार आहे. सगळे गावकरी, आसपासले सगळे नागरिक सर्वजण भंडाऱ्यासाठी येणार आहे. सर्व एकत्रित येऊन कार्य पार पडणार आहे.
संभाजीनगरच्या तरुणां म्हणजे जनतेला काय आव्हान कराल की कशा पद्धतीचे सप्ताह बघायला यायचं?
संभाजीनगरच्या तरुणांना आव्हान आहे, एक वेळेस मुकुंदवाडीत येऊन बघा किती तरुण उत्साहात कीर्तनात सहभागी होते, किती तरुण कीर्तनामुळे व्यसनापासून मुक्त झालेले. कालच्या महाराजांमुळे बरेचसे तरुण उभा राहून त्यांनी शपथ घेतलेली आहे की याच्यानंतर आम्ही व्यसन करणार नाही.
क्या बात आहे. पद्धतीचं नियोजन किती वर्षापासून ही सेवा चालू आहे?
हा 1985 पासून अखंड नाम सप्ताहाला सुरुवात झाली. त्यांची सुरुवात 85 पासून सप्ताहाला पुण्यतिथी साजरी करू लागलो. या ठिकाणी बंडोबा महाराज हे मुकुंदवाडीचे गुरु होते. तर ते गुरुच्या संबंधामुळे या गावकऱ्यांचं अगदी त्यांच्यावर प्रेम होतं. तर त्यानिमित्त वारल्यानंतर मग आम्ही ठरलं गावकरी मंडळीने की त्यांची आपण पुण्यतिथी साजरी करू. तर सप्ताहाच्या रूपानं आपण हा कार्यक्रम सुरू केला. आम्ही 1985ला पहिला कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर वर्गणी थोडी थोडी जमा जमा होता होता त्याचा हा रूप वाढलं.
सुरुवातीचा अनुभव कसा होता?
एकदम म्हणजे साधारण अनुभव होता लगे. पहिला 85चा आणि आताचा अनुभव म्हणजे फारच वेगळा झालेला आहे. आणि याच्यात महत्व म्हणजे सांगायचं मला मुकुंदवाडीच्या मंडळीचं जास्त उपकार आहे आणि हे तरुण मंडळ आहे यांनी हा सहवास घेतल्यामुळे, भाग घेतल्यामुळे याला मोठं रूप आलेलं आहे. नाही तर फार छोटं रूप होते.
बरोबर. अडचणी काही आल्या होत्या का तुम्हाला?
नाही, अडचणी कसं आहे, थोडंफार इकडे तिकडे अडचणी, बाकी पैशाची अडचण काहीच नव्हती आम्हाला. कारण यांचं फार मोठं दान आहे आम्हाला या सप्ताहाला. म्हणजे त्यांची श्रद्धा गुरुवर असल्यामुळे इथं काहीच नाही कमी पडलं. आणि आता हे 40 वर्ष आहे, म्हणजे सर्वात जास्त उपकार आम्हाला या मुकुंदवाडीचे का 40 वर्षापासून हा सप्ताह चालू ठेवलेला आणि पुण्यतिथी साजरी केलेली आहे. त्यामुळे ते मुकुंदवाडीच्या मंडळीचे मी खूप धन्यवाद मानतो.
निश्चितच. माधव महाराज, काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन?
मी हा सप्ताह पहिला श्यामबाबांनी केला होता, तिथून मग इथे गावात आला. पहिल्या सप्ताहापासून मी आहेच. पहिलं छोट्या स्वरूपामध्ये होता. हा आता जे भव्य दिव्य झाले गावकऱ्याच्या सहकार्यामुळं, जसं जसं वर्गणी हे जे वाढत गेली, मग महाराज लोक सुरुवात झाली.
म्हणजे जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून तुम्ही त्याची साक्षीदार आहे.
हो हो, मी पहिल्यापासून सप्ताह पहिले.
काय सांगाल नेमकं कशा पद्धतीचे हा बदल घडलेला आहे?
खूप मोठा प्रकारचा बदल झाला आहे. पहिला काळ थोडा वेगळा होता, आता वेगळा आहे.
अजून तुमची काय प्रतिक्रिया आहे नेमकं कशा पद्धतीचं आयोजन आहे?
सप्ताह गावातला मुकुंदवाडीचा एकमेव सप्ताह असा आहे काही तर आज वर्गणी मागायचं काम पडत नाही. सगळं गावकरी मंडळी स्वतः वर्गणी आणून देतात व सगळ्या उत्सवाना एकमेव गावात सप्ताह आहे, सगळ्यात मोठा होतो. त्या सप्त्यामुळे गावातील मुलांना संस्कार देण्याचं काम त्या सप्त्यामुळे होत आहे.
निश्चितच.
ते त्यांचे चेले ज्ञानधर महाराज भुसारे आणि आपले सुखदेव महाराज भुसारे त्यांना चालू केला. पहिले बोधले महाराज तिथे होता, नंतर तिथे काही ते कारणामुळे गावात आणला, त्याच्यामुळे सप्ताह व्यवस्थित चालू झाला.
निश्चितच. जवळपास 40 वर्षाची परंपरा असलेला हा एकमेव छत्रपती संभाजीनगरचा सप्ताह आपल्याला बघायला मिळतोय. कालच्या कीर्तनामध्ये तरुणांनी शपथ घेतली आहे की व्यसनाधीनपासून मुक्तता केली पाहिजे आणि सर्व प्रसिद्ध असे कीर्तनकार छत्रपती संभाजीनगरच्या या मुकुंदवाडीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि हे सर्व नियोजन आहे 40 वर्षापासूनचे अखंड हरिनाम सप्ताह असलेला हे एकमेव मुकुंदवाडी असं हे उत्तम उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. आणि खरं तर कौतुक करायला पाहिजे की सर्व मंडळी गावकरी यांनी हा अविरत असा हा अखंड हरिनाम सप्ताह केलेला आहे. निश्चितच हे शतक पूर्ण करो अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हरी.